पहाट उजडली कोंबड्याची बांग ग, सोनेरी पहाट उजडली कोंबड्याची बाग ग. हंबरती गाई वासरे भरले ते माट ग, हंबरती गाई वासरे भरले ते माट ग. सोनेरी पहाट उजडली कोंबड्याची बाग ग, सोनेरी पहाट उजडली कोंबड्याची बाग ग. सोनेरी पहाट उजडली कोंबड्याची बाग ग, सोनेरी पहाट उजडली कोंबड्याची बाग ग. हंबरती गाई वासरे भरले ते माट ग, हंबरती गाई वासरे भरले ते माट ग.
सोनेरी पहाट उजळली कोंबड्याची बाग ग, सोनेरी पहाट उजळली कोंबड्याची बाग ग.
कोकिला ही गाऊ लागली मंजू स्वरात ग, तुही तुही मोर नाचे हर्षते मनास ग.
तुही तुही मोर नाचे हर्षते मनास ग, तुही तुही मोर नाचे हर्षते मनास ग.
कोकिला ही गाऊ लागली मंजू स्वरात ग, तुही तुही मोर नाचे हर्षते मनास ग.
तुही तुही मोर नाचे हर्षते मनास ग, तुही तुही मोर नाचे हर्षते मनास ग.
मैत्रिणीत धावा मिळवणे जाऊ बाजाराला ग, मैत्रिणीचा धावा मिळवणे जाऊ बाजाराला ग. सोनेरी पहाट उजळली कोंबड्याची बाग ग, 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 सोनेरी पहाट उजळली कोंबड्याची बाग ग. सोनेरी पहाट उजळली कोंबड्याची बाग ग.
किती हा गोड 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 झरणा हो.
काय झालं?
अगे ते बघ, अगं ते कमलाचं फुल किती गोड दिसतंय ना गं.
का बघते?
इथेच थांबूया आपण थोडा वेळ. मस्त. अगं होय हो, ते पण गोड दिसतंय, छानच दिसतंय ना. थोडा वेळ इथेच थांबूया म्हटलं. इथेच इथेच इथेच.
चंद्रा, इकडे पण बघते. अगे चंद्रा, इकडे ये का?
काय झालं का?
अरे ये का इकडे.
ए काय झालं का?
अगं चंद्रा, आपल्याला बाजारी जायचंय बघ.
हं, अगं हो, पण म्हणून म्हटलं थोडा वेळ इथे थांबूया म्हणून. किती गोड झालाय ना तो.
अगं हो ग, पण आपण तिकडे येताना थांबू बघ, आता चल.
असं म्हणताय? खरंच थांबायचं ना ग?
हो ग,
हो ग, नक्की थांबू.
हा तर मग येऊया.
आता चल ग.
ए चला ग मग जाऊया बाजाराला. ए थांबा ग.
हर दिवसान या राधेन, हर दिवसान मारी हाक या मावशीला,
ये ग मावशी. ए मावशी ये, तू ये.
मारी हाक या मावशीला. राधा हे तरणी ताटी आले मी साथीला.
इथेच बस. मावशी मागते.
राधा हे तरणी ताटी आले मी साथीला. ये या राधेन फार दिवसान, या राधेन फार दिवसान मारी हाक या मावशीला.
राधा आहे धरणी ताटी आले मी साठीला, राधा आहे धरणी ताटी आले मी साठीला, राधा आहे धरणी ताटी आले मी साठीला, राधा आहे धरणी ताटी आले मी साठीला.
नऊवारी नेसून आले मी नटून, सुंदर पाहून राधा गेली हो लाजून.
राधा गेली हो लाजून, राधा गेली हो लाजून.
नकरा पाहून आले मी नटून, सुंदर पाहून राधा गेली हो लाजून.
राधा गेली हो लाजून, राधा गेली हो लाजून.
नकरा पाहून दिसते शोभून, नकरा पाहून दिसते शोभून, येते मी संगतीला.
राधा आहे धरणी ताटी आले मी साठीला, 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 राधा आहे धरणी ताटी आले मी साठीला.
चला ग. राधे आली माझी काय माझ्यासारखी आडवी मध्ये.
अगे मावशी, तुला यायला एवढा उशीर का गं झाला?
का ग राधे? अगं अजून उशीर आलीस ती.
मग
पण काय झालं माहिती?
काय झालं ग?
माझं ना जड झालं बघ.
काय ग?
अगं माठ म्हणते मी.
माठ होय.
तुला काय वाटलं?
मला काहीतरी वेगळंच वाटलं ग.
अगं ए फटाकडे,
मावशी.
मग बघ ना इथं. ते जाऊ दे. अगं राधे, मला कशाला बोलवलं ग?
अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरी मिळून मसुरे बाजाराला चाललोय बघ.
मग जावा तुम्ही, कशाला येऊ?
अगं पण आम्हाला कोणालाच रस्ता माहित नाही ना.
घ्या, रस्ता माहित नाही म्हणून बोलवलं का? मी येणार नाही बघ.
ए राधे, तुला सांगितलं होतं ना ग हिला नको बोलू म्हणून.
जा जा, तुझ्यावर येणार कोण आहे?
मावशी, कोण येणार आहे? यापैकी कोणतरी येईल माझ्या बरोबर बाजाराला. याल की नाही हो?
जा जा, घेऊनच जा त्यांना.
मावशी, ए पूर्ण चला ग बाजाराला, तिच्या सोबत नाही जायचं. मी जाते बाई, मी बाजारात चालले, तुम्ही येताय का ग? ह्या मावशी सोबत कोण जाईल?
अगं जरा चंद्रा, जरा थांब.
अगं मावशी, अगं चल गं, उशीर होतोय.
का ग राधे? मग हिला सांग की माझ्या प्रेमाने बोलायला.
हिच्याशी आणि प्रेमानं. मी आमच्या ह्यांच्याशी पण प्रेमाने बोलत नाही, हिच्याशी प्रेमाने बोलून.
ह्यांच्याशी रात्री बोलते, माझ्याशी आता बोल.
मावशी.
अगं चंद्रा, अगं जरा प्रेमाने बोल मावशी बरोबर.
काय ग? आता तुम्ही म्हणताय म्हणून बोलते बाई. नाही तर हिचा ना मारा तमाशा होती. काय करणार आता? हिच्याशी प्रेमानं कसं बोलायचं, कसं बोलायचं, कसं बोलायचं?
मावशी बोलतो बोलल्याशी.
हम्म, राहू दे. माव असं बोलायचं, मावशी, ए मावशी, अगे मावशी, मावशी.
अगं असं असं करून भोका पाडली इथं.
ए मावशी.
सांग की हिला.
राधे, मी यायचं नाही सोबत बाजाराला.
नको जाऊ, मला पण हौस नाही तुझ्यावर यायला.
अगं मावशी चल गं आता.
अगं आजकालचं प्रेम कसं होतं,
कसं होत?
एकाला हाय, दुसऱ्याला बाय आणि पोरगी तिसऱ्यावर पळून जाय.
हा. मावशी.
आणि जुन्यात सांगायचं म्हटलं तर कसं माहितीये, सत्यवान सावित्रीचा गेला आता जमाना.
कसं ग? गेला जमाना, जाऊ दे.
तुझ्याकडे नाहीच आहे. सत्यवान सावित्रीचा गेला आता जमाना, त्यानंतर आले लैला मजनू, त्यानंतर आले लैला मजनू, आता सगळीकडे दिसतात पालवीना दगडू.
हे सगळे दगडू का ग? दगडू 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 दगडू.
मग तुला काय झाड भरले?
मावशी.
अगं मी कशी दिसते सांग ना.
सांगू खरं?
खरंच सांग.
आता ये इकडे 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 इकडे. त्यांना विचार, मावशी गोड दिसते ना? मावशी मावशी, ह्यांना विचार, ह्यांना विचार, मावशी गोड दिसते ना?
तिकडे का तिकडे.
काय झालं ग?
आता मी कशी दिसते सांगितली की नाही ना, आता ही कशी दिसते सांगायला नको का? आता ऐका अगं पोरीला ऐका का जरा.
बाई, मी बाई गोडच दिसते. हा, गोडच गोडच
अगं होय, चंद्रासारखा मुकडा हिचा पडशील आणि सूर्यासारखं तेज हिच.
आहेच. खरंच मावशी?
चंद्रासारखा मुकडा हिचा आणि सूर्यासारखं तेज हिच आणि हरणीसारखी चाल हिची.
मावशी, हरणीसारखी म्हणजे अशी का ग? ही अशीच असणार ना ग, अशी.
मग डुकरासारखं कागं बोलणं तुझं?
मावशी,
कधी तर नीट बोलती.
ए राधे, मी नाही यायची हिच्यासोबत बाजाराला.
नको जाऊस, मला पण हौस नाही तुझ्यावर जायला.
राधे, तू सांग तिच्याशी.
जल्ला इथं भोर आता. आता तू म्हणतेस म्हणून येते, पण मी काय म्हणते, आता बाजार चाललात की नाही, मग घेतलं काय नेसलं?
काय ग? हा.
आता घेतलंय तर दिसतंय मला, पण घेतलं काय तरी सांगितलं पाहिजे,
हा. ए, सांगितलंच पाहिजे का ग पूर्ण?
मग व्यापार होणार कसा?
असं म्हणते तर बाई सांगूया.
हा
ए सांगा ग पूर्ण काय काय घेतलं ते.
अगं या ग.
मावशी, मी घेतला तूप आणि चालले बघ बाजाराला.
अगं मावशी, मी घेतले लोणी आणि चालले बघ बाजाराला.
खाल्ले ग? हो का ग?
त्यातलं जरासं खायत जायचं.
खाते खाते.
मी घेतले दही आणि चालले बघ बाजाराला.
उपटल उपटल, जास्त मुराली तर उपटल खाली.
हम्म.
अगं मावशी अगं मावशी मी घेतलंय तूप आणि चालले बघ बाजाराला.
मावशी बघितलीस ना कशी आहे, आणि तुम्हाला तीच मावशी आवडते.
आता काय बोललीस?
अगं मावशी, मी घेतलंय तूप आणि चाललंय बघ बाजाराला.
जाऊ दे, जा.
अगं मावशी, मी घेतले ताट आणि चालले बघ बाजाराला.
वारा दे.
ए मावशी, आता ऐक मी काय घेतलंय ते माझ्या माठात, माझ्या माठात, माझ्या माठात, माझ्या माठात, माझ्या माठात, माझ्या माठात, माझ्या
हट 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 हट. तुझ्या माठात तू काहीतरी घेतलंय, तुझ्या माठात तू काहीतरी घेतलंय आणि आमच्या माठात आम्ही दगडी भरले.
मावशी तसं नाही ग.
मग नीट सांग की.
हम्म, सांगते बाई. मी घेतलंय खवा आणि चालली हे हेट बाजाराला. हा चला ग बाजारात जाऊया.
ऐकलं का? हिने घेतलाय खवा, कुणी हवा तर न्यावा नाही तर उभ्या बेनीच.
मावशी
मी खावा म्हटलं ग. खावाच म्हटलं का? आता मी खावाच म्हटलं.
खावा होय, खावा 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 या खावा खावा.
अगं काय ग चंद्रा?
हॅलो, रंगमंचावर कोणी यायचं नाही आहे.
अगं चंद्रा,
काय ग?
आता जाऊया का बाजाराला?
अगं हो, हे जाऊया का ग पूर्ण?
चला ग, जाऊया ग.
ए पण मी काय म्हणते, एखादं सुंदरसं गीत घ्या की.
काय ग?
हो ग.
ए पूर्ण,
थांबा थांबा थांबा, मी म्हणते बघा.
थांब ग मावशी.
थांबा ग, मी म्हणते बघा आता.
ए ए ए पूर्ण इकडे या ग.
कुठलं म्हणू?
ए तुमचं काय चाललंय ग तिच्यासोबत? गाणं म्हण गाणं म्हण गाणं म्हण. तिनं गाणं म्हटलं तर आपण त्याची नृत्य करणार आहे का ग? हं. आपण एखादं गाणं म्हणू, नाहीतर जाऊ बाजाराला. ह्या म्हाताऱ्यांची गाणी तुम्हाला माहिती असतात ना कशी असतात ती?
हो, कशी ग?
तुम्हाला नाही माहिती?
नाही ग.
ती बघ त्यांना माहिती आहे. तुम्हाला माहिती आहे ना म्हाताऱ्यांची गाणी कशी असतात ती? थांबा थांबा, मी सांगते तुम्हाला गाणी कशी असतात ती. ऐका हा, हे बघा, हे असं पदर खोचायचा, खोचा, हा खोचा खोचा खोचा, आणि असं म्हणायचं आणि म्हणायचं माझं लिंबोनी लिंबोनी झाड, माझं लिंबोनी लिंबोनी झाड, माझं लिंब लिंब लिंग पान, माझ्या लिंबोनी चढील पान, माझ्या लिंबोनी फोडील पान, माझ्या लिंबोनी पेरट पडील, माझ्या लिंबोनी पेरट चढवील, माझा लिंब माझ्या लिंब हिचा लिंब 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 तेरे लिंब.
काय ग?
मावशी नाही पूर्ण तुम्ही ना एक दिवस मला मार
याच्यासाठी आलीस इथं? मग कशाला आलीस?
व्यापाराला यायचंय ना, मग तूच म्हण की तुझ्या नव्या नव्या नवं गाणं.
हा, ए खरंच म्हणू मी?
हो ग, म्हण ग.
साथ द्या मला. हा.
तुला सात काय मी तुला आठ पण देईन, पण म्हण म्हण आता. काही तर नखरा बघा काय का.
जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, गगवळणी गगवळणी जाऊ चला बाजाराला, गगवळणी जाऊ चला बाजाराला.
जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, गवळणी जाऊ चला बाजाराला, गवळणी जाऊ चला बाजाराला.
जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, गगवळणी जाऊ चला बाजाराला, गगवळणी जाऊ चला बाजाराला, गगवळणी जाऊ चला बाजाराला. अनयाची मी गवळण राधा, दया दुधाचा माझा धंदा.
दह्या दुधाचा माझा धंदा, दया दुधाचा माझा धंदा.
हो अनयाची मी गवळण राधा, दया दुधाचा माझा धंदा.
दया दुधाचा माझा धंदा, दया दुधाचा माझा धंदा.
झटपट आवरा सूर्य आला माथ्याला, झटपट आवरा
सूर्य आला माथ्याला, गवळणी बाजाराला, गवळणी जाऊ चला बाजाराला, गवळणी जाऊ चला बाजाराला, गवळणी जाऊ चला बाजाराला,
जाऊ चला गवळणी जाऊ चला बाजाराला.